जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण पोहोचलेलो आहोत किल्ले रायरेश्वरला. तर किल्ले रायरेश्वर हा पुण्यापासनं जवळपास 140 किलोमीटर आहे आणि भोर मार्गे आला तर भोरवरनं जवळपास 40 किलोमीटर आहे. तर एक 10 किलोमीटरचा घाट जो आहे तो वरती चढून रायरेश्वरला आपण पोहोचलो आहोत आत्ता. असं वाटलं होतं की कोणी नाही काही इथं, पण इथं ऑलमोस्ट 6 ते 7 गाड्या ऑलरेडी आहेत.
आहेत.
म्हणजे लोक आपल्या आधी पोहोचली आहेत बरीचशी इथं, जी आपल्यासारखी घुमक्कड आहेत ती, आमच्या बिबेंसारखी जे घुमक्कड असतात ती लवकर आणि पटापट पोचून जातात अशा ठिकाणी.
आणि समोर आहे ना, धुक्यामुळे कदाचित कॅमेरामध्ये कॅप्चर होत नसेल, पण समोर किल्ल्याकडे जायचा रस्ता दिसतो आहे.
तर गाईस बघा, आपले इथपर्यंत घाटा आणि सगळ्या रस्त्यामध्ये आपली गाडीचं काय झालं, अख्खीच्या अख्खी घाण झाली. साईडून टायर, आपल्या काच, इथून बघा काचा पण ओले, वरतून पण ओले, मतलब तुम्ही समजू शकता ते खतरनाक. मागून बघा तुम्ही, डेंजरस एकदम. मागून लई खतरनाक झाली आहे. व्हाईटचा ब्राऊन कलर झाला. सरकणार आहे खाली. तर मी मेन रील घेतोय. कॅमेरा माझा मोबाईल.
तर रायरेश्वर वरती आलोय आपण आता चढून. हे आपली गँग जी आहे हा सगळे रेनकोट मध्ये आहेत. मी आणायचं विसरलो खरं तर. तर रायरेश्वर हा तोच किल्ला आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली होती, स्वराज्य स्थापनाची, ह्याच किल्ल्यावरती, रायरेश्वरवरती. आणि इथूनच एक किल्ला जवळ आहे तोरणा, सगळ्यात पहिला किल्ला त्यांनी जिंकला होता. पण हा किल्ल्याचं खूप महत्व आहे, इथून सुरुवात झाली. तर रायरेश्वर अजून उमलतं आहे. हे Karvi किंवा इतर बरेचसे जे फुलं आहेत या पठारावरती नेहमीच दरवर्षी आकर्षित करतात सगळ्यांना, त्या अजून उमलत आहेत, अजून तयार होतात. काही दिवसानंतर ह्या पूर्ण गडाचं रूप डिफरंट दिसेल आपल्याला. आता डिफरंट आहे, काही दिवसानंतर अजून डिफरंट दिसणार. आणि धुक्यातून पूर्ण रस्ता धुक्यात आहे, थोडं थोडं दिसतंय, विजिबिलिटी त्या मानाने कमी आहे. लोक त्या मानाने आज कमी आहे दिसतात आम्हाला, काही लोक पुढे गेलेत.
जेवढे लोक आपण बघतो तेवढे सगळे खराब. आपण व्हिडिओ घेत घेत
हा असं दाखवतो तुम्हाला. तर खूप छान असं तळं आहे इथं, पाण्याचा भंडार. पण
किती मस्त दिसतंय.
फार नाही काढणार कारण पाऊस आहे वरनं, पण भारी दिसते इथं.
समजत
बरंच मोठं तळं आहे लांबपर्यंत.
बरंच नाही, लय मस्त.
हो हो, सुंदर असा रोड, सुंदर असा सिनिक व्ह्यू.
मेडिकल
इथून व्ह्यू बघा तळाचा. काय मोठं तळं आहे, खूप छान, खूपच मोठं बाई, एकदम भारी.
तिथं घाण मला
तर पठार बघा काय सुंदर दिसतंय.
पप्पा
उमलल्यावरती तर अजून एक वेगळंच त्याचं रूप असणार. हे बघा इकडे, इकडे बघा. हा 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 हा, वा वा वा. झूम करून बघूया जरा. आयफोन असल्याचा बेनिफिट, वन प्लसचा आपला पण असा दिसतो. खूप छान झूम येतो. हा हा बघा पठार, एकच नंबर आहे की नाही? वा वा वा. तर आता पुढे आपण जातो आहोत रायरेश्वर मंदिराकडे. आणि इथून छोटे छोटे धबधबे पण दिसायला लागले ऑलरेडी. दिसतोय का बघा तुम्हाला तिथे वॉटरफॉल. मस्त फोर्स आहे पाण्याचा, त्यामुळे वॉटरफॉल तयार झाले.
आमच्या पप्पांना कॉमेंट करून सांगा रेनकोट घ्यायला पाहिजे.
रेनकोट आहे माझ्याकडे, म्हणजे जॅकेट आहे, बट मी नाही घेतला, चुकलं. म्हणजे नॉर्मली मी घेतो.
कमेंट करा आणि आम्ही एक नवीन रेनकोट घेणार, जॅकेट आहे, रेनकोट घेणार आम्ही.
<laughs>
कमेंट करा तुम्ही.
मस्त जंगल ट्रेक केल्याचा फील येतोय थोडा थोडा. जंगल ट्रेक म्हणता येणार नाही, बट हो थोडा थोडा फील. आणि आता झाडांवर तर पाणी खूप जोरात पडतं ॲक्च्युली. ॲक्च्युली मी आता बॅकअप म्हणून छत्री घेतली होती, ती वापरायला काढली आहे, म्हणजे जेणेकरून ओला थोडा कमी होईल.
तुकाराम महाराजांचा खूप छान असा अभंग लिहिला आहे इथं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वा. तर आता रायरेश्वर मंदिराच्या जवळ पोहोचणार आहे आपण आणि महाराजांचा पुतळा देखील आहे बहुतेक पुढे, तर बघूया. खूप छान असा ब्रिज आहे इथं ओढ्यावरनं जाण्यासाठी.
मी
वा वा, तर विवेन गेलाय त्या ब्रिज वरती, मस्त. तर इथं आहे गोमुख टाके, म्हणजे पाण्याची टाकी. आणि गोमुख का तर तुम्हाला कळेल, इथं बघा गाईच्या मुखातनं पाणी येतंय छान. आणि छोटं एक टाकी आहे पण मोठी टाकी बघा, म्हणून याचं नाव आहे गोमुख टाकी. महत्वाची गोष्ट, हे जे पाणी आहे ते पिण्यासाठी वापरलं जातं आणि महादेवांना देखील अर्पण केलं जातं. त्यामुळे कोणीही इथं पाय वगैरे धुवायचे नाहीत, त्यामुळे ते पाणी खराब होणार नाही. तर चला जाऊया रायरेश्वर मंदिराकडे. तर आपण पोहोचलो आहोत रायरेश्वर पठाराकडे आणि आपल्याला दिसायला लागलेलं आहे रायरेश्वराचं मंदिर. तर रायरेश्वर पठारावरती खूप सारी फुलं ही उमलतात, जसं की सोनकी म्हणजे पिवळ्या कलरची फुलं, कारवीची फुलं, तेरडा, मिकी माऊस, असे भरपूर फुलं आहेत, चवर, असे भरपूर भरपूर फुलं जे आहेत ते रायरेश्वरच्या पठारावरती उमलत असतात. काही दिवसातच तुम्हाला दिसतील, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खूप छान फुलांनी हे भरलेलं असणार. त्यावेळेला जमलं तर येऊ आपण. आणि हे सगळं पठार आहे रायरेश्वरचं, म्हणजे थोडे थोडे छोटे छोटे डोंगर आहेत, बट पठाराचा भाग जास्त आहे. रायरेश्वरला आपण पोहोचलेलो आहोत. आता घेऊया रायरेश्वराचं दर्शन. खूप छान जुनं दगडी मंदिर आहे, वरती कलश लावलेला आहे सोनेरी कलरचा, पण मंदिर खूप छान आहे. खूप छान असे त्रिशूल लावले तिथं, मस्त. की जय.
हर हर महादेव की जय हो. महादेव महादेव महादेव. छत्रपती संभाजी महाराज की. तर आता आपण आहोत रायरेश्वर मंदिरात, रायरेश्वर महादेवांच्या मंदिरात. म्हणजे भाग्य पाहिजे या सगळ्या गोष्टी जुळण्यासाठी. श्रावणचा महिना पण आहे आणि आपण रायरेश्वर, पाऊस तर आहेच, एवढ्या पावसात पण आपण इथं आलो आणि या अशा मंदिरात जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे ह्या रायरेश्वराला साक्षी ठेवून त्यांनी शपथ घेतली होती की आपण हिंदवी स्वराज्याची स्थापना करणार, हिंदवी स्वराज्य मोठं करणार आणि गुलामगिरी विरुद्ध लढा देणार.
पाऊस आला.
आणि इथून ती सुरुवात झालेली, त्या मंदिरात आहोत आपण. आणि ते मंदिराचं शिवलिंग बघितलं, किती मोठं आहे, सुंदर, छान पूजा झाली होती तिथं आता थोड्या वेळापूर्वीच. अप्रतिम, खूपच छान.
हर हर महादेव.
कसं वाटलं?
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी. मंदिर खूप जुनं आहे, दगडी मंदिर आहे, पण त्याला थोडंसं रिनोव्हेट केलेलं आहे. वरती जर तुम्ही बघाल तर छान असं लाकूड टाकून पत्रे टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं मंदिराची हाईटही वाढवलेली दिसते आहे, पण मंदिर खूप जुनं आहे.
तर खूप छान असा महाराजांचा पुतळा इथं आहे आणि खूपच छान, अप्रतिम. तर समोर जे दिसत आहे ते रायरी गाव आहे आणि रायरी गावच्या हे मंदिर रायरेश्वर, रायरेश्वर पठार. तर रायरेश्वर पठार जवळपास 4694 फूट एवढ्या उंचीवरती आहे समुद्र सपाटीपासून. आणि दोन गड आहेत, एक केंजळगड आहे, एक रायरेश्वर आहे. केंजळगडचा रस्ता आपण दाखवला तुम्हाला आणि एकाच रांगेतून हे दोघं गड जातात.
तर इथे एक टेकडी आहे टेंबी म्हणून, उंच टेकडी टेंबीवर म्हणून. तिथं उभं राहिल्यानंतर तोरणा, सिंहगड, विचित्रगड, पुरंदर किल्ला, पांडवगड, कमळगड असे भरपूर गड दिसतात. इको पॉईंट देखील आहे. तर इको पॉईंटला जायचं होतं जिथं सप्तरंगची माती आढळते ते बघायला, पण ॲक्च्युली ते थोडंसं लांब आहे आणि पाऊस जोरदार असल्यामुळे चिकट आहे, चिखल आहे खूप सारा आणि आम्ही सोबत मुलं असल्यामुळे कॅन्सल केला प्लॅन. पण कधी पुन्हा येऊ हिवाळ्यात वगैरे किंवा पाऊस नसेल त्यावेळेला ती एक एक्सप्लोअर करू गोष्ट.
हो हो, हिवाळ्यात येऊया पुन्हा.
आहे ना जवळ असायला पाहिजे.
रस्ता बांधला व्यवस्थित, ती एक गोष्ट चांगली आहे, म्हणजे कळतंय आणि इतर इश्यूज नाहीत. तर इथं कॅम्पेनिंग देखील होते. बरेचसे लोक इथं कॅम्पिंग करतात. मोस्टली जेव्हा पाऊस नसेल आणि हिवाळा असेल त्यावेळेला तर टेंट आणून किंवा इथं टेंट देखील भेटतात रेंट्सने. गाव आहे, गावकरी देखील टेंट देतात भाड्यात. रायरेश्वरचा पूर्ण मॅप आहे इकडे.
रायगड पण
सो काय काय आहे याच्या आजूबाजूला.
तोरणा आहे.
तर आपण बोरकडनं आलो, कुठे होतो आपण? या साईडला राजगड आहे आपल्यासमोर, राजगड तोरणा. तिथनं आलो आपण कोरले गावात ना, आणि लेणी आणि मंदिरात आता जस्ट आपण हे केलं आणि त्याच्या मागे ते लाल रंगाची माती वगैरे आहे, म्हणजे डिफरंट कलरची माती. आणि तिकडे गेलो असतो तर राजगड तोरणा असं दिसलं असतं आपल्याला. एवढ्या पावसात असं दिसणार नाही, त्यामुळे आपण गेलो नाही.
पावसाचे बॉल्स पडतात.
तर ॲक्च्युली ढगाळ वातावरण असल्यामुळे, म्हणजे पाऊस असल्यामुळे त्या कॉर्नर्सला जाता येत नाही आहे आणि आपल्याला ते किल्ले दिसणार नाहीत, नाहीतर अजून एक छान व्ह्यू कॅप्चर झाला असता. तर आता छत्री घेतलेली आहे मी. हवेचा जोर जोरात येतो, पाऊस त्यामुळे जोरात लागतो खरं तर, त्यामुळे तर छत्री फार वर्क करत नाही, <laughs> पण थोडंसं बचाव होण्यासाठी छत्रीचा वापर चालू आहे.
ओ वाव, गार्डन गार्डन, चला गार्डन इकडे. बघा काय किती प्लेन आहे इथं. इथं टेंट बांधायचा बाहेर, दोन बाहेर.
हो, छान पठार आहे तिथं मस्त. तर ह्या साईडने जे आहेत राजगड दिसतो ॲक्च्युली, पण आता धुकं एवढं आहे, सॉरी सिंहगड वगैरे दिसतो ॲक्च्युली, बट धुकं एवढं आहे की काही दिसणार नाही. ते हा टोक आहे तो.
तर ॲक्च्युली आज म्हणजे गड थोडा एक्सपिरियन्स केला आपण हा, पण त्याच्यापेक्षा जास्त वातावरण एक्सपिरियन्स आपण केला इथं.
मस्त वाटतंय एकदम.
एकदम थंडगार, एकदम कूल चिल्ड. <laughs>
घरी गेल्यावर मला एकदम गरम होणार.
<laughs> असं असं चालत चालत यावं लागतं बघा, डर लग रहा है.
पेक्षा एकदम खतरनाक आहे.
<laughs> तिथं हवेचा असा आवाज येत नाही, ते इथं आवाज फार जोरात,
पण हवेचा तर इतका भयानक आवाज येतो एकदम, बापरे, असं वाटतं ना, असं वाटतं की उडून जाऊ काय आपण, एवढी हवा आहे की आपण हलतो असं.
खूप जोरदार आवाज तिथं. येस. गड चढायला तसा खूप कठीण नाही आहे, फक्त या स्टेप्स कठीण नाहीत ॲक्च्युली त्या, पण बाकी जे आहे गडावरती ते खूप भारी आहे.
हार्ड पण नाहीये आणि
तर ही ती सीडी आहे जी आपण आता उतरून आलो खाली.
आलो आहो.
ही सीडी आहे तेवढी फक्त, त्याच्यानंतर गड सुरू होतो ॲक्च्युली.
उद्या माझ्या पायाला घाण दुखणार आहे. अजून वरती फक्त आहे मध्ये.
आता बघा हवा लागायला लागेल आपल्याला. आता बघा कशी हवा लागते. झाडं लागलेत आता उगायला, म्हणजे फुलं पण येतील त्यांना खूप छान छान. ही सगळी Karvi बघा इथं. पार्किंग बेसला आता पोहोचणारच आपण. आपण आलो तेव्हा फक्त 3-4 कार्स होत्या, आता बघा केवढ्या कार झाल्यात, भरायला लागले बरोबर पठार.
तर फ्रेंड्स, मस्तपैकी रायरेश्वर किल्ला आम्ही मस्त फिरून आलोय. रायरेश्वर महादेवाचं दर्शनही घेतलेलं आहे. इतकं अप्रतिम वातावरण आहे इथलं, खूप छान. ज्यांनी सिंहगड वरती जाऊन ह्या वातावरण बघितलंय ना, त्यांना मी सांगते की तुम्ही इथं पण या आणि इथला हा सगळा अनुभव घ्या. अप्रतिम आहे, अप्रतिम, खूप सुंदर आहे. चढायला खूप जास्त अवघड नाही आहे, 2-3 ठिकाणी फक्त त्या स्टेप्स आहेत तेवढंच आहे, बाकी पुढे वरती सगळं पठार आहे.
खूप छान आहे, थोडं स्लिपरी आहे. हे बघा, लिनेशला थोडंसं हाताला लागलंय. तर थोडं मुलांची आणि स्वतःची पण काळजी घ्या. आणि हा रायरेश्वर किल्ल्याचा जो व्हिडिओ आहे तो खूप व्हायरल करा, खरंच खूप अप्रतिम आहे, कारण इथं वातावरण इतकं छान आहे ना की मन प्रसन्न होऊन राहिलेलं आहे. तर फ्रेंड्स, हा होता आमचा रायरेश्वर किल्ल्याचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.